हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज या कथामालेतली 33वी कथा आपण सुरू करतोय. त्याचा हा भाग पहिला आहे. ही कथा आहे श्री स्वामी रूपमाधुरी शरणजी यांची. ते नंतर वृंदावन येथे राहत होते. श्री स्वामी रूपमाधुरी शरणजी यांचा जन्म संवत 1955 अर्थात सन 1898मध्ये ज्येष्ठ मासातील शुक्ल नवमीला जयपूर येथे एका कुलीन माहेश्वरी तोषनीवाल वंशातील कुटुंबात झाला. त्यांच्या पित्याचं नाव होतं श्री दामोदरजी आणि आईचं नाव होतं श्रीमती गणेशी देवी. हे दोघेही अत्यंत धर्मपरायण आणि सत्संगी होते. त्यामुळे तेच संस्कार यांच्यावरती लहानपणापासून झालेले होते. म्हणून अगदी लहान असल्यापासूनच भजन साधनेमध्ये ह्यांना विशेष रुची होती. त्यामुळे अर्थातच शालेय शिक्षणाकडे त्यांचं विशेष लक्ष नव्हतं. तरीसुद्धा हिंदी, संस्कृत आणि इंग्रजी यांचं त्यांना बऱ्यापैकी ज्ञान होतं. त्यांनी आपल्या शिक्षणासंबंधी असं लिहिलेलं आहे की पढो लिखो मैं कछु नहीं, मूरख हूँ मतिहीन, हरिदासन को दास हूँ, रूपमाधुरी दीन. अशा प्रकारे आपल्या शिक्षणाबद्दल त्यांनी स्वतःच सांगून ठेवलं आहे. पुढे विद्येमध्ये फारसं पांडित्य जरी नसलं तरी त्यांच्या स्वभावामध्ये जी सरलता, निष्कपटता, विषयांबद्दलचं वैराग्य, दैन्यभाव आणि भक्तिभाव हे सगळं होतं जे एका भक्ताला हवं आहे. ती त्यांची नैसर्गिक संपत्ती होती. छोटं वय असताना लहान वयातच शुक संप्रदायातील प्रसिद्ध रसिक संत श्री सरसमाधुरीजी महाराज यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली आणि त्याच वेळेला आजीवन ब्रह्मचर्य व्रताचं पालन करत भक्तिपथावरती अखंड चालण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यांनी स्वतः तर भक्तिपथाचं अवलंबन केलंच, पण पुढेही जयपूर येथील असंख्य लोकांना ते आपल्या निवासस्थानावरती बोलवत आणि दर गुरुवारी मोठ्या सत्संगाचं आयोजन करत. अशा प्रकारे इतरांनाही भक्तीची संथा ते देत असत. कधीकधी ते नगर कीर्तन करत, म्हणजे संपूर्ण नगराला कीर्तन करत प्रदक्षिणा घालायची असते आणि त्याद्वारे मोहनिद्रेमध्ये जे जयपूरवासी गाढ झोपलेले असत त्यांना झडझडून जाग करत. तुलसीदासाच्या दोन पंक्ती त्यांना अतिशय आवडत असत. राम नाम मनी दीप धर जिह दे हरिद्वार, तुलसी भीतर बाहेरई जो चाहे उजियार. याचा अर्थ असा की ज्याला आपल्या हृदयात म्हणजे मनात आणि आपल्या जीवनात असा दोन्हीकडे आत बाहेर हरिनामाचा किंवा शांत आणि शहाणपणाचा उजेड हवा आहे, त्याने देहाचं जे द्वार म्हणजे मुख, त्याच्यातली जीभ म्हणजे उंबरठा, त्याच्यावरती रामनामाचा मणिनी दीप नेहमी धारण करावा, म्हणजे दोन्हीकडे उजेड पडेल आणि जीवन उजळून निघेल. अशा प्रकारे जयपूरमधील सर्वसामान्य लोकांनासुद्धा ते त्यांच्या हृदयातील मोहाचा अंधार दूर करून भक्तीचा प्रकाश पसरवण्यासाठी उद्धृत करत असत. त्यांची गुरुभक्ती अतिशय प्रशंसनीय होती. जयपूरमधीलच शुक्र संप्रदायाची एक प्रमुख जी गादी आहे, जिथे श्री सरसमाधुरीजी राहत होते, त्यांच्या सान्निध्यामध्ये राहून ते त्यांची अधिकाधिक सेवा करत आणि त्यांच्याकडूनच त्यांनी अनुग्रही घेतला होता. गुरुस्थानातील सर्व उत्सवामध्ये त्यांचं अतिशय महत्त्वपूर्ण असे योगदान असे. सरसमाधुरीजी यांच्या सत्संगाचा प्रभाव पडून त्यांचं सरस हृदय अधिकच सरस सरस होत गेलं आणि राधाकृष्णाच्या अष्टयाम लीलेच्या चिंतनामध्ये ते तल्लीन राहू लागले. गुरुदेवांच्या आज्ञेने त्यांनी श्री गोपाल मंत्राची 18 पुरश्चरणे केली आणि पुरश्चरणाच्या या काळात केवळ दूध घेऊन आणि मौन धारण करून ते राहत असत. गुरुवारच्या सत्संगामध्ये फक्त त्यांचं मौन सुटत असे. एकदा अशा प्रकारे ते पुरश्चरण करीत असताना एक विचित्र अनुभव त्यांना आला. पुरश्चरण करत असतानाच त्यांच्या कानावरती खूप दुरून असा पण अगदी गगनभेदी अशा बाजांचा वाद्यांचा ध्वनी ऐकू आला. तो ध्वनी कर्कश होता. तो ध्वनी हळूहळू त्यांच्या घराच्या जवळजवळ येतो आहे असं त्यांना जाणवत होतं, जसं काही एखादी मोठी वरात दुरून येत असावी. थोड्याच वेळात त्यांना असं दिसलं की त्या सर्व वाद्यांच्या सह एक देवी आणि तिचे अनेक गण यांनी घरामध्ये प्रवेश केला. देवी यांच्यासमोर येऊन उभी राहिली आणि तिला काहीतरी ह्यांचं अनिष्ट करायचं होतं.
हे सगळं चालू असताना तिच्याकडे लक्ष न देता निरंतर आणि अगदी निश्चळपणाने यांचा म्हणजे आपल्या या रूपमाधुरीजींचा नामाचा जप हा चालूच होता. त्यामुळे त्यांचा जप निर्विघ्न चालू असल्यामुळे एकदम असं झालं की देवी आणि तिच्या गणांमध्ये एकदम धावपळ उडाली, कारण तिथे स्वतः श्री शुकदेवजी आले. शुकदेवजी हे येताच त्या लोकांच्यात पळापळ झाली आणि ते सर्व लोक अंतर्धान झाले. अशा प्रकारे शुकदेवजींनी येऊन देवीपासून तर त्यांची रक्षा केलीच, शिवाय त्यांच्या मस्तकावरती आपला वरद हस्त ठेवून त्यांना कल्याणाचा आशीर्वाद दिला आणि मग ते अंतर्धान झाले. शुकदेवजींचा आशीर्वाद अशा प्रकारे प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या मनामध्ये भक्ती आणि वैराग्य ह्यांचं एक तुफानच निर्माण झालं आणि आता गृहस्थीमध्ये राहणं त्यांच्यासाठी अशक्य झालं. म्हणून त्यांनी शुकसंप्रदायातीलच संगरूर येथल्या गावातील गादीचे जे महंत होते श्री बालमुकुंददास महाराज यांच्याकडून संन्यास घेतला आणि मग आपलं उर्वरित जीवन हे एकांतामध्ये भजन करीत घालवणं या उद्देशाने वृंदावनामध्ये ते निघून गेले. तेथील युगल घाट या घाटावरती जवळ असलेल्या भूमीवरती सरजकुंज नावाचं एक स्थान त्यांनी निर्माण केलं. तिथे एक मंदिर बांधून त्याच्यामध्ये राधाकृष्णाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि त्याच्या रसमयी सेवेचीही व्यवस्था केली. वृंदावनामध्ये राहत असताना त्या आपल्या रसकुंज ह्या स्थानावरती ते अनेक देवी देवतांची, आचार्यांची जयंती अत्यंत उत्साहाने साजरी करत असत. संतांची सेवाही खूप करत असत आणि हे सगळं करत असताना मात्र जगाच्या ह्या जागतिक लौकिक प्रपंचापासून मात्र ते दूर राहत आणि आपल्या जीवनातला एक क्षणसुद्धा ते भजना वाचून जाऊ देत नसत. या त्यांच्या भजनाच्या पद्धतीबद्दल सांगताना श्री जगदीश राठोर हे आपल्या एका पदामध्ये म्हणतात, जग प्रपंच परस्यो नाही करी वृंदावन वास, निमिष न खोयो भजन बिन रूप माधुरी दास. अशा प्रकारे त्यांचं वर्णन यांनी केलेलं आहे.
त्यांनी शुक संप्रदाय मधील श्री रामसखीजी या संतांच्या एका अप्रकाशित अशा गुप्त ग्रंथाचं, ज्याचं नाव होतं भक्तिरसमंजरी, याचा अभ्यास आपल्या गुरुदेवांच्या जवळ राहून केला आणि त्यातील वर्णनानुसार किंवा आदेशानुसार ते भजनभक्ती करू लागले. ते सकाळी 3 वाजता उठत आणि राधाकृष्णाच्या अष्टयाम लीलेच्या चिंतनामध्ये निमग्न राहत आणि त्यासोबतच अखंड राधानामाचा जप करत असत. ते राधाकृष्णाचे भक्त होते खरे तर, परंतु राधाराणीच्या बद्दल किंवा राधामातेच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये नितांत भक्ती होती. ते तिचे अनन्य उपासक होते. त्यांच्या या भक्तीबद्दल त्यांच्याकडून लिहिल्या गेलेल्या एका पदामध्ये आपल्याला त्यांचं वर्णन ऐकायला मिळतं. किशोरी मैं तो भली बुरी सो तेरी, किशोरी मैं तो भली बुरी सो तेरी, अब जिन करो अबेर लड़ैती, रखियो चरणन नेरी, किशोरी मैं तो भली बुरी सो तेरी. अवगुण मेरे सकल बिसारो, जानी अपनी चेरी, किशोरी मैं तो भली बुरी सो तेरी. अशा प्रकारे त्यांनी अनेक पदांची रचना केलेली आहे. भक्तिरस मंजरी या ग्रंथामध्ये राधाजीची उपासना ही सर्वोपरी आहे असं वर्णन आहे. त्यामधल्या 2 ओळी अशा आहेत. साधन एक अनूप है सो मैं कहत सुनाय, राधा राधा भजन सम दूजो नाही उपाय. अशा प्रकारे त्या ग्रंथामध्ये राधामातेच्या भक्तीला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे राधाकृष्णाच्या भक्तीबरोबर राधाराणीची भक्ती विशेष प्रकारे रूपमाधुरीजी यांच्याकडून होऊ लागली. श्री रूपमाधुरीजी हे फार कमी बोलत असत आणि त्यांचं खाणं पिणंसुद्धा अतिशय कमी होतं. ते तेवढंच खात जेवढं शरीर धारणेसाठी नितांत आवश्यक आहे. त्यांच्या राहण्याच्या ठिकाणामध्ये सुद्धा त्यांनी एवढंच जागा केलेली होती की जिथे त्यांचे शिष्य राहू शकतील. जर त्यांच्या राहण्याच्या आश्रमाचा विस्तार करण्यासाठी कुणी त्यांना काही धन देऊ लागला तर त्याचा ते स्वीकार करत नसत आणि आपल्या शिष्य आणि सेवकांच्या शिवाय बाकी इतर कुणालाही आपल्या ठिकाणी रात्रीची राहायला परवानगीही देत नसत.
परंतु वृंदावन येथे आल्यानंतर मात्र त्यांचा परिवार खूप वाढला, अनेक शिष्यगण झाले आणि हे सगळे शिष्य आणि सेवक त्यांच्याबरोबर राहत किंवा कधी जाणं येणं पण करीत, म्हणजे काही घरी जाऊन पुन्हा येत असेही करीत. पण कुणी राहो किंवा कुणी येवो जावो, त्यांचा स्वतःचा असा जो दिनक्रम असे, जो काही कार्यक्रम असे, त्यामध्ये कुणाच्याही येण्या जाण्याने कधीही बदल होत नसे. अगदी घड्याळाच्या काट्यावरती नियमित वेळेवरती ठाकूर सेवा, प्रसाद सेवा, भजन कीर्तन इत्यादी सगळं अगदी वक्तशीरपणाने त्या आश्रमामध्ये चालत असे. त्यामध्ये जराही बदल होत नसे आणि जे कुणी तिथे येतील त्यांनाही त्या वेळा सांभाळाव्या लागत आणि त्याप्रमाणेच आपला दिनक्रम चालवावा लागे. जर समजा प्रसादाच्या वेळेत कुणी येऊन पोचलं नाही तर तो प्रसादापासून वंचित राहे. म्हणजे केव्हाही आलं तरी त्याला त्याला प्रसाद दिला असं तिथं होत नसे. सर्व काही नियमानुसार चालत असे आणि हे सगळे नियम गरीब श्रीमंत लहान मोठे या सर्वांच्यासाठी एकसारखे असत. त्याच्यामध्ये कधी भेदाभेद होत नसे. हे खरे खूप मोठे संगीत प्रेमी होते आणि सांप्रदायिक भेदभाव हा त्यांच्यामध्ये यत्किंचितही नव्हता. सर्व संप्रदायातील सर्वश्रेष्ठ अशा संतांचा ते नेहमीच सत्संग करत असत आणि त्यामध्ये काही जण विशेष होते. गौडीय संप्रदायाचे पंडित श्री रामकृष्णदास बाबाजी, श्री गौरांगदास बाबाजी, श्री पाणकृष्णदास बाबाजी, श्री अवधदास बाबाजी आणि निंबार्क संप्रदायाचे श्री हंसदासजी तथा प्रियाशरणजी यांच्याशी त्यांचा विशेष प्रेमाचे संबंध होते. त्यांनी श्री नवसंत माल नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे आणि त्याच्यामध्ये 41 संतांचा उल्लेख आहे की ज्यांचा सत्संग त्यांनी विशेष प्रकारे केला. आता त्या पुस्तकामध्ये काही संतांबद्दल लिहिलेलं काव्य आणि बाकीचे अनुभव आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.